नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. आज आपण अतिशय गंभीर विषयावर चर्चा करणार आहोत. बीड जिल्ह्यामध्ये मानवी तस्करी झालेली आहे, होय, आणि राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्याकडून अद्यापपर्यंत काहीही दखल घेण्यात आलेली नाही. काल आपण या चॅनलवर अशोक तांगडे या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्यांशी चर्चा केलेली आहे की बाल मजुरांसाठी किंवा बाल हक्क जे आहेत त्याच्यासाठी गेल्या अनेक दशके अशोक तांगडे यांनी काम केलेलं आहे. आता आज चर्चेसाठी आपल्यासोबत आहेत तत्वशील कांबळे. या तत्वशील कांबळे नावाच्या सामाजिक कार्यकर्त्याने ही जी मानवी तस्करी झालेली आहे याचा थेट शोध घेतलेला आहे. ज्या मुलांना विकण्यात आलेला आहे त्या मुलांशी तत्वशील कांबळे यांनी बोलणं केलेलं आहे. आणि इतकंच नाही तर बीडची बाल हक्क सुरक्षा समिती जी आहे त्या समितीच्या वतीने जे काही कायदेशीरपणे काम चालू आहे, म्हणजे दोन जिल्ह्यांच्या शासकीय यंत्रणांमध्ये काम चालू आहे, या संदर्भामध्ये एकूण सतरा मुलं आहेत आणि ही सतरा मुलं रायगड जिल्ह्यातली आहेत. रायगड जिल्ह्यातल्या कास्तकार म्हणजे कष्टकरी जे आहेत, जे भटकंती कर-, करतात महाराष्ट्रभर, कोळसा गोळा करायचा किंवा लाकडं जाळायची, त्याचा कोळसा करायचा आणि मग तो एका मुकादमाला द्यायचा, असं जर त्यांना भटकावं लागतं. पो-, पोटाची खळगी भरण्यासाठी ते स्वतः वेडबिगार आहेत. मग या वेडबिगारांची मुलं, त्यांची काय अवस्था असणार आहे? मग या रायगड जिल्ह्यातल्या त्या गरीब कुटुंबांनी बीड जिल्ह्यामधल्या आष्टी तालुक्यातल्या एका तांड्यावर आपली मुलं विकली आहेत आणि ही बातमी गेल्या दोन तीन दिवसापासून सातत्याने प्रकाशित होत आहे. या चॅनलवर देखील आपण चर्चा केलेली आहे. असं असताना शासनाला अद्याप त्याची दखल घ्यायला वेळ नाहीये. आता एकूण हे जे प्रकरण आहे हे का उघडकीला आलं? ज्या बालकांना विकलं त्याच्यामध्ये काही मुली देखील आहेत.
तर त्यापैकी दोघा जणांना मरण यातना सहन झाल्या नाही, कारण त्यांना घरातली धुणं भांडी करा, नंतर ज्या मालकाला ज्या शेटजीला विकलेलं आहे त्याच्या हातपाय दाबा, हे सगळे काम गुलाम म्हणून करावे लागत होते. आणि मग त्या वेदना सहन झाल्या न झाल्यामुळं या सतरापैकी दोन मुलं नग पायी चालायला निघाले. आता आपण कोणत्या दिशेने पायी चाललेलो आहेत हे त्यांना कळत नव्हतं. तीन दिवस ते चालत राहिले आणि ते नगर जिल्ह्यामध्ये पोहोचले. मग तिथं ते पोलिसांकडे गेले, पोहोचले आणि मग तिथून पुढे काय झालं या संबंधी तत्वशील कांबळे हे आपल्याला माहिती देणार आहे. तर तत्वशील, तुम्ही जे काय अनुभवलेलं आहे त्याविषयी सविस्तरपणे दर्शकांना सांगा आणि माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या कॉमेंट ज्या आहेत या संदर्भामधल्या त्या अगदी बिनधास्तपणे नोंद करा. तर तत्वशील, तुम्ही सांगा तुम्ही काय पाहिलं, काय अनुभवलेलं आहे आणि मी ज्या अर्थाने थेट असं म्हटलेलं की मानवी तस्करी, हे तुम्ही जरा समजावून सांगा. तुमचा आवाज येत नाही हो.
दोन दिवसापूर्वी सकाळी आठ वाजता मला फोन आला की अंभोरा पोलीस स्टेशन.
नाही, कट होत आहे आवाज, मोठ्यांनी बोला एकतर.
आता येतोय का आवाज?
हा, आता येतोय, थोडं मोठ्यानी बोलावं लागेल तुम्हाला. बोला.
दोन दिवसापूर्वी दोन दिवसापूर्वी सकाळी आठ वाजता मला फोन आला की अंभोरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही बालकामगार मुलांना रेस्क्यू करण्यात आलेला आहे. मी म्हटलं की आष्टी तालुक्यात एवढ्या ग्रामीण भागात अंभोरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अशी कशी काय घटना घडू शकते? कोणत्या ठिकाणाहून रेस्क्यू करण्यात आलं? म्हणलं गॅरेज काही कंपनी तर त्या ठिकाणी मोठी नाहीये. तर ते म्हणले काही घरामधून मुलं रेस्क्यू करण्यात आलेले आहे. ते ऐकल्यानंतर मी थोडासा गोंधळून गेलो की घरामधून कसं काय बालकामगार रेस्क्यू केले? अशी तर घटना कधीच बीड जिल्ह्यामध्ये घडलेली नाही की कोणाच्या तरी घरामध्ये बालकामगार आहेत आणि त्यांना रेस्क्यू केलेलं आहे. त्यामुळं मी तात्काळ जे तिथला माझे मित्र होते ज्यांनी फोन केला त्यांना म्हणलं तात्काळ जा पोलीस स्टेशनला आणि बघा खरी काय माहिती आहे ते. त्यांनी गेल्यानंतर मग सांगितलं की पंधरा मुलं आहेत, त्यांना तिथून रेस्क्यू करण्यात आलेलं आहे एका तांड्यावरून, तांडा वस्ती आहे, तर त्या ठिकाणी मुलं ते काम करत होते अशी त्यांनी माहिती दिली. आणि मुलं आहेत की जास्त काही बोलत नाहीत आता पोलीस स्टेशनमध्ये असल्यामुळं, आणि कारवाई करणं सुरू आहे असं त्यांचं म्हणणं होतं. त्यानंतर मी सतत दिवसभर फॉलोअप घेत होतो की नेमकं काय झालंय, कुठले मुलं आहेत, परंतु काही माहिती तेवढी डिटेल मिळू शकली नाही. मग त्यानंतर तिथले जे पोलीस ठाण्याचे अधिकारी आहेत त्यांना फोन केल्यानंतर ते म्हटले की मुलांनी काही आम्हाला सांगितलेलं नाही, त्यांचे नाव पण कळत नाहीत, फक्त नाव सांगतात, वडिलाचं नाव सांगत नाहीत, आडनाव त्यांना माहिती नाही.
म्हणून ते बीडला घेऊन आले मुलांना बालकल्याण समितीसमोर सादर करण्यासाठी. मग त्यानंतर मी बालकल्याण समितीसमोर मुलं सादर केल्यानंतर मग त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते थोडे घाबरलेल्या अवस्थेत होते. मग मी वापस परत जाऊन पुन्हा चॉकलेट, गोळ्या त्यांना विचारलं की तुम्हाला कुणाला काय आवडतं, कोणी म्हटलं लॉलीपॉप, कोणी चॉकलेट, असं सगळ्या वस्तू घेऊन आलो, सगळ्या मुलांना दिलं, थोडं रिलॅक्स केलं त्यांना, थोडं बाहेर खेळवलं. मग नंतर हळूहळू ते मुलं थोडे फ्रँकली झाले आणि चर्चा करायला त्यांनी सुरुवात केली. मग त्यांच्याशी चर्चा करत असताना विचारलं मी की तुम्ही नेमकं कुठं काम करत होता, तुमचे आई वडील कुठं आहेत आणि तुम्ही इथं आलात कसं काय? तर तिथं नऊ मुली आणि सहा मुलं असे पंधरा जण होते. त्यामुळे मी एका एकाला दोघा दोघाला घेऊन विचारत होतो. तर सुरुवातीला एका मुलीने सांगितलं की मला आई वडिलांनी तिथं आणून सोडलेलं आहे आणि कधी सोडले मला पण आठवत नाही, खूप दिवस झाले मी इथंच काम करते. मग काम करते म्हणजे नेमकं काय काम करते तू? ते म्हटले की सकाळी चार वाजता मला उठवलं जातं. मग चार वाजता उठल्यानंतर गाईच्या गोठ्यामध्ये जे जनावराचा गोठा आहे तिथलं शेण पूर्ण काढलं जातं, काढल्यानंतर ते पूर्ण धुवून घेतलं जातं, बाहेरचं अंगण हे ते झाडून घेतलं जातं, सडा रांगोळी हे सगळं काम केल्यानंतर मग त्या जनावरांना सोडायचं आणि चारण्यासाठी घेऊन जायचं. मग चारण्यासाठी दुसरे जे मुलं आहेत ते पुन्हा मग त्या जनावरांना पुढे घेऊन जातात आणि हिनी वापस आल्यानंतर त्या मुलींनी धुणं, भांडे व इतर जे विविध काम आहेत ते करायचे. त्यानंतर मग त्यांना जेवायला मिळणार. तर असे पंधरा मुलं वेगवेगळ्या घरामध्ये होते, कोणी एका ठिकाणी दोघं जण, दुसऱ्या ठिकाणी एक जण, काही ठिकाणी दोघं दोघं, असे आठ नऊ घरामध्ये ते मुलं काम करत होते. मग त्यांना विचारलं की तुम्ही लिहिता वाचता येत आहे का तुला? ते म्हणजे नाही, काहीच लिहिता वाचता येत नाही. शाळेमध्ये तुमचे ऍडमिशन घेतलेले आहेत का? नाही, शाळेमध्ये ऍडमिशनही नाही. मग तुमचे आई वडील तुम्हाला भेटायला येतात का? ते म्हणजे नाही, फोनवर फक्त बोलतात. त्याच्यातल्या दोघा जणांचं असं म्हणणं आलं की आम्हाला आई वडीलच नाहीतच, काय वारलेले आहेत असं म्हणजे त्यांना सांगता येत नाही. एक जण म्हणतो आई वारले परंतु वडील कुठे आहेत माहित नाही. अशी खूप भयानक परिस्थिती आहे आणि त्यांना त्या ठिकाणी त्यांचं शोषण होतंय, त्यांना वेठबिगार म्हणून ठेवलेलं आहे हे पण त्यांना समजत नाही, कारण खूप कोवळे जीव आहेत ते, आठ वर्ष, दहा वर्ष, बारा वर्ष आणि जास्तीत जास्त सगळ्यात हायेस्ट वय आहे ते तेरा वर्षाची एक मुलगी आहे. मग या वयामध्ये त्यांना समजत नाही की आपल्याकडून हे काम का करून घेतलं जातंय. त्यांचं असं म्हणणं आहे की खूप छान आहे, आम्हाला जेवायला देतात, म्हणजे आपल्याला कुठंतरी जे आपले आई वडील कोळसा पाडण्याचं काम करतात बाहेर राज्यामध्ये जाऊन, बाहेर जिल्ह्यामध्ये जाऊन, मग त्यांच्यापेक्षा सोबत वन वन फिरण्यापेक्षा कुठंतरी आपल्याला एका ठिकाणी सावलीत ठेवलंय ही त्यांच्या मनामध्ये भावना आहे की आम्हाला कुठंतरी सुरक्षित ठिकाणी ठेवलेलं आहे. परंतु त्यांना हेच माहित नाही की आपण वेठबिगार आहोत आणि या ठिकाणी आपल्याकडून सगळे कामं करून घेतले जात आहेत. आज आपण पाहतो की आपल्या देशामध्ये राईट टू एज्युकेशनचा ऍक्ट शाहू महाराजांनी स्थापन केलेला तो ऍक्ट आजही आमच्या देशामध्ये सुरू आहे की मोफत आणि सक्तीचं शिक्षण सहा ते चौदा वयोगटातला आहे. हे प्रत्येक मुलगा सहाच्या पुढचा आहे बालक, एकालाही म्हणजे शाळेमध्ये ऍडमिशन नाही, कुणाचंही आधार कार्ड मिळालेलं नाही. मग ते भारतीय नागरिक आहेत का नाही हेच कुठंतरी म्हणजे आम्हाला संशय येतोय की हे मुलं आणले कुठून ह्यांनी, आणि खरोखरच ज्यांना इथं आणून ठेवलेलं आहे त्यांच्या आईवडिलांनीच ठेवलेलं आहे का मानवी तस्करी करून त्या बालकांना इथं आणून त्यांनी विकलेलं आहे, हे पण कळायला आपल्याला हे समजत नाहीये.
नाही नाही हे बघा बर बरं का तत्वशील, म्हणजे तुम्ही हे जे आत्ता म्हटलात की आपल्याला कळायला मार्ग नाही, तुमच्या नगर हे जे यापैकी जे मुलं नगरला जे गेले होते पायी, तीन दिवस पायी चालत गेले आणि तिथल्या नगरच्या यांनी बालसुरक म्हणजे जे काम करतात त्या ऍडव्होकेट कोण आहे त्या आशा येवले, अजून बाकीचे बरेचसे जण आहेत, तर त्यांनी त्या मुलांची दखल घेतली आणि त्यांनी तिथल्या सहाय्यक कामगार आयुक्ताला पत्र लिहिलं.
आणि त्या तांड्यावर त्या हो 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 हम्म हम्म हो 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 येवले येवले हो टीम हा आहे.
ते पत्र कधी लिहिलेलं आहे?
हो
सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी, बरं का.
हो हो
आणि त्यांना विषय काय होता त्यांनी लिहिलेला की बारा सहा दोन हजार पंचवीस रोजी M I D C police station यांच्याकडून आलेले दोन मजूर बार बालकाबाबत, म्हणजे बारा ते सतरा पाच दिवस हे मुलं तुमच्या त्या बाल हक्क मजूर समी जी समिती आहे नगर जिल्ह्यातली त्यांच्या ताब्यामध्ये होते आणि त्यांनी त्यांची व्यवस्था केलेली होती.
हम्म हा हम्म हो
आता हे पाच दिवस झाले.
हो
त्याच्यानंतर त्यांनी पत्रामध्ये जे म्हटलेलं आहे, काय म्हटलेलं आहे की या बालकांना विकत घेऊन, विकत घेऊन असा शब्द आहे बघा, या बालकांना विकत घेऊन त्यांना गुरे जनावरे शेतीची कामे जुनी भांडी करण्यासाठी ठेवले आहे.
हो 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 विकत घेऊन त्यांना हा गुरे जनावरे शेतीची कामे धुनी भांडी करण्यासाठी ठेवलेलं आहे.
ते काम न केल्यास त्यांना मारहाण होत आहे व अजून पंधरा सतरा बालमजूर असण्याची शक्यता आहे असे बालकांच्या सांगण्यावरून कळते. माझा काय प्रश्न आहे
हा बरोबर आहे. हा
हे पहा, जसं तुम्ही सुरुवातीला सांगितलं, आता एक तांडा आहे आष्टी तालुक्यातला, बरोबर? कुठला तांडा तो?
हो
अहो तो तांडा कुठला?
कुठलं ते गाव गौखेल तांडा.
हा, त्या तांड्यावर काही मोठे दुकानं, मॉल वगैरे असं काही शहरासारखं नाही आहे, कापडाचे दुकान.
हम्म काहीच नाही, काहीच नाही.
तुम्ही सुरुवातीला सांगितलं ते घरामध्ये काम करतात आहे, बरोबर?
नाही नाही. हो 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 बरोबर.
म्हणजे ते बाल काम बाल मजूर कामगार म्हणायचं का त्यांना त्या व्याख्येमध्ये बसतंय का हे, तर ते बसत नाही.
म्हणजे हे गुलाम म्हणून घरगुती कामाला शेटजी लोकांनी, म्हणजे ज्यांनी विकत घेतलेलं आहे मुलांना, असं ते नगरची समिती म्हणतीये आणि तुमच्याही बोलण्याचा तो सूर आहे.
नाही.
तर हे गंभीर नाही का?
बरोबर आहे.
मग याची आता
खूप गंभीर आहे,
मग हे जर असं गंभीर,
खूप गंभीर आहे. माझं पण हा माझं पण हेच म्हणणं आहे की ह्युमन ट्रॅफिकिंगची खूप मोठी दाट शक्यता आहे आणि याच्यामध्ये खूप मोठी साखळी असू शकते.
बोला बोला.
कारण आई वडिलांना मुलं त्यांनी विकले का ठेवले हा तर तो संशोधनाचा प्रश्न आहे, किंवा ज्यावेळेस गुन्हा दाखल होऊन आई वडील आपण बोलू, ताब्यात घेऊ, त्यांची चौकशी करू, ते समजेल. परंतु मध्ये एजंट लोकांची खूप मोठी साखळी असण्याची शक्यता आहे. कारण या अगोदरही या ठिकाणी युपी मधले काही बीड मधील आम्ही बालकामगार रेस्क्यू केले, त्यानंतर छत्तीसगड मधले बालकामगार म्हणण्यापेक्षा वेठबिगार, त्यांच्यावर वेठबिगारीचाच आपण गुन्हा दाखल केला. छत्तीसगडचे रेस्क्यू केले, त्यांची तीच परिस्थिती होती. मध्य प्रदेशमधले या अगोदर दीड वर्ष या ठिकाणी शेळ्या राखण्यासाठी ठेवलं होतं, तेही वेठबिगारच होते. तर हे खूप मोठं रॅकेट आपल्या जिल्ह्यात दुसऱ्या राज्याशी कनेक्टेड असल्याचं मला या ठिकाणी संशय नाही तर खात्री वाटते की मानवी तस्करीचा खरेदी विक्रीचा व्यवहार खूप मोठा कुठेतरी होत आहे आणि याची पाळेमुळे शोधून काढणं पोलिसांच्या दृष्टीनं हे खूप महत्वाचं आहे. कारण ही जर पाळेमुळे नाही शोधून काढली तर या बालकांचं आयुष्य उद्ध्वस्त होत चाललेलं आहे. आपल्या फक्त हे उघडकीस आलेलं आहे, म्हणजे आता हे किती वर्ष झालं त्या ठिकाणी काम करतायत, एक वर्ष, दोन वर्ष असतील किंवा तीन वर्ष असतील, इतक्या दिवस त्यांचं शोषण करून घेतलं जाते. परंतु आज मला किंवा प्रशासनाला माहिती होती की त्या ठिकाणी वेठबिगार काम करतायत. तर असे कितीतरी वेठबिगार प्रत्येक ठिकाणी असू शकतात. दोन हजार चोवीस मध्ये आठ वेठबिगारांची सुटका आम्ही बीड जिल्ह्यामध्ये केलेली आहे, त्या संदर्भात गुन्हेही दाखल आहेत. आणि या पंचवीस मध्ये पाच वेठबिगारांची सुटका या ठिकाणी आपण केलेली आहे. आणि हा ही आता पंधरा दोन सतरा सतरा वेठबिगारांना आता सुटका करण्यात आलेली आहे. तर ही कुठेतरी ह्युमन ट्रॅफिकिंगचीच ही चैन आहे आणि या चैनच्या माध्यमातूनच प्रत्येक ठिकाणी यांचा या बा लहान लहान बालकांचा सप्लाय होत आहे. त्यामुळं पोलिसांच्या समोर खूप मोठं आव्हान आहे की ही जी साखळी आहे ते तोडून काढणं खूप महत्वाचं आहे.
अहो पोलिसांचं काय बोलता तुम्ही? पोलिसांचं तर आहेच आहे, राज्यकर्ते काय करतात आहे? जे राजकारण करतात आहे, जे घोषणा करतात आहे की maharashtra प्रगतिशील maharashtra, विकसित maharashtra दोन हजार सत्तेचाळीस, आता आम्हाला योजना आखायचे, आमचे किती कोट्यावधी रुपयांचे विकासाचे कामं सुरू आहेत.
राज्यकर्ते तर
शाश्वत विकासाचा चेहरा आम्ही विकास प्रक्रियेला दिलेला आहे. मग शाश्वत विकासाच्या चेहऱ्यामध्ये भूकबळी थांबवणं, गरिबी निर्मूलन, पुरेसं अन्न देणं, चांगलं शिक्षण देणं हे ध्येय नाहीत का? मग ते सगळं जर तुम्हाला फक्त घोषणापत्रापुरतं ते माहिती आहे आणि तुम्ही तत्वशील, तुम्ही सांगताय तुमचा अनुभव, आता जर महिला बालविकास मंत्री ज्यांच्याकडे हे खातं आहे त्या आदिती तटकरे एका श्रीमंत राष्ट्रीय पक्षाच्या आहेत. अजितदादा पवार त्याचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, आणि केंद्रीय गृहमंत्र्यांना त्यांनी जे काही प्रीती भोजन त्यांच्या वाड्यावर खास आयोजित केलं होतं, दीड कोटी रुपये खर्च केलेला आहे. मग त्या आदिती तटकरे यांच्याकडे ते खातं आहे, नंबर एक. नंबर दोन, हे जे मुलं आहेत हे रायगड जिल्ह्यातले आहेत असं कळालेलं आहे, बरोबर आहे की नाही?
हा, बरोबर आहे.
मग हे जर बरोबर आहे तर मग हे मंत्री महोदय काय करतात, हा प्रश्न आहे की नाही?
नाही, बरोबर आहे. राज्य शासन या बाबतीत खूपच उदासीन.
मग तुम्हाला रोजगार महारा महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून जसं तुम्ही शैक्षणिक हक्क सांगितला आर टी ई, बरोबर, राईट टू एज्युकेशन, तसं रोजगाराचा हक्क आहे की नाही?
हो हो
मग जर त्या कोळसा याच्यासाठी जर ते कष्टकरी ते बाहेर पडत असतील, भटकंती करत असतील, तर त्यांना त्यांच्याच त्या रायगड जिल्ह्यामध्ये काम देण्याची जबाबदारी कुणाची आहे?
आहे.
शासनाचीच आहे ना.
नक्कीच नक्की शासनाची जबाबदारी आहे.
मग जर ते स्वतःच वेठबिगार गुलाम आहेत तर त्यांच्या मुलांची काय अवस्था आहे? हे तर तुम्ही मला हे सांगा की तुम्ही इतकं गंभीर अशी वस्तुस्थिती मांडलेली आहे की याच्यात ह्युमन ट्रॅफिकिंग आहे, हे कसं आहे, तर यासाठी पोलीस कारवाई कधी करतात? आता हे तुमचे बाल हक्क सुरक्षा समिती वगैरे ते सगळं नेमलेलं आहे. म्हणजे समजा अशोक हे आपले तांगडे आहेत, ते समजा तुमच्या बीड जिल्ह्याचे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी दर्जाचे आहेत ते, बरोबर? असे अनेक लोक आहेत, ते राज्यपाल राज्यपाल नियुक्त आहेत, त्यांना काय फार ह्या प्रकरणाबद्दल असं वस्तुस्थिती मांडण्याचं त्यांना म्हणजे ते न्यायाधीश दर्जाचं असल्यामुळे ते काही फार बोलले नाहीत काल या चॅनलवर, ते कार्यकर्ते म्हणून ते बोललेले आहेत.
बरोबर आहे.
पण तुम्ही बोलू शकता. हे हे जे मानवी तस्करी जे आहे याच्यामध्ये तुम्हाला काय असं वाटतंय की आता तुम्हा तुमची तुम्ही त्या मुलांशी बोललेला आहात, त्या सतरापैकी नऊ मुली आहेत तुम्ही सांगता, म्हणजे किती गंभीर प्रकरण आहे, त्यांच्या सुरक्षिततेची, त्यांच्या आरोग्याची हे कोण हमी देणार आहे, याच्या संबंधी काय?
नाही, खूप गंभीर आहे प्रकरण तुम्ही म्हणलात त्याप्रमाणे, कारण आमच्या राज्याच्या एक महिला बालविकास मंत्री या महिला असूनही या बाबतीत खूप उदासीन वाटतात. त्यांच्या जिल्ह्याचे हे पंधरा आणि दोन सतरा वेठबिगार आणि ह्युमन ट्रॅफिकिंग झालेले बालक याबाबत त्यांनी अद्यापपर्यंत काहीही दखल घेतलेली नाही. खरोखर त्यांची ही जिम्मेदारी आहे एक पालक म्हणून की संपूर्ण राज्यातील जे बालक आहेत त्यांच्या त्या पालक आहेत, परंतु त्यांच्या जिल्ह्याकडे त्यांनी लक्ष देणं तर गरजेचं आहेच, परंतु त्यांनी त्या त्या बाबतीतही लक्ष दिलेलं नाही. कुठेही आता अद्यापपर्यंत त्यांनी इंटरफेअर केला किंवा चौकशी केलेली या ठिकाणी आढळून आलेली नाही. त्यांनी हे प्रकरण खूप गंभीर घ्यायला पाहिजे. एक टास्क फोर्स तात्काळ नेमायला पाहिजे, कारण टास्क फोर्स नेमला तरच इंटर स्टेट कनेक्शन असतील या सगळ्या ट्रॅफिकिंगचे, ह्युमन ट्रॅफिकिंगचे, तर ते उघडकीस येतील. शासनच जर असं उदासीन दिसत असेल तर या बा माल बालकांना न्याय मिळणार नाही, त्यांच्या पालकाला तर न्याय मिळणं खूप दूरच गोष्ट आहे. आज गुन्हा दाखल झाला म्हणून तरी हे समजतंय की हे बालक वेठबिगार आहेत, परंतु आजही त्यांच्या पालकांची काय परिस्थिती आहे हे आज आपण कोणीही सांगू शकत नाहीत की ते नेमकं आहेत कुठे. आज नगर जिल्ह्यातल्या सर्व टीमनी पुढाकार घेऊन दोन बालकं त्यांच्यापर्यंत पोहोचली, त्यांना अन्याय सहन झाला नाही, स्वतःचं शोषण सहन झालं नाही, त्यामुळे ते पळून त्या ठिकाणी गेले. म्हणून हे पंधरा जण आपण त्यांना रेस्क्यू करू शकलो. परंतु असे कितीतरी बालकं आहेत की त्यांना आपण रेस्क्यू किंवा त्यांच्या पर्यंत जाऊ शकणार नाही. राज्य शासनाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये टास्क फोर्स नेमणं गरजेचं आहे. या ठिकाणी वेठबिगाराची जी समिती असते जिल्हास्तरीय, त्याचे कलेक्टर अध्यक्ष असतात, याही समित्या कोणत्याच जिल्ह्यामध्ये नेमलेल्या नाहीत. कारण या मुलांना आता वेठबिगार म्हणून रेस्क्यू करणं, त्यांना त्यांचं प्रमाणपत्र देणं, त्यानंतर त्यांच्या पुनर्वसनासाठी जे राज्य शासनाकडे फंड देणं गरजेचं आहे तोही फंड या ठिकाणी कोणत्याही जिल्ह्याला मिळालेला नाही. कारण ह्यांना तात्काळ तीस हजार रुपये देणं गरजेचं असतं पुनर्वसनासाठी. आज आपण जर सरकारी जिल्हा सरकारी कामगार अधिकारी यांना विचारलं तर ते म्हणतात फंड नाही, हे नाही, ते नाही. मग तुम्ही कुठं लाडकी बहीण हे योजना राबवत बसलात. माझं तर हे मत आहे की तुम्ही एकवीस वर्षानंतर दीड हजार रुपये देऊन काहीही फायदा नाही. एकवीस वर्षापर्यंत त्या मुलीला सुरक्षित तर राहता आलं पाहिजे ना स्वतःच्या घरी या समाजामध्ये. तुम्ही जन्मल्याबरोबरच तिला दीड हजार द्या आणि एकविसाव्या वर्षी ती तुम्हाला देईल दीड हजार शासनाला की मी स्वतःच्या पायावर उभा राहिले, तुम्ही धरा दीड हजार रुपये, तुमच्या तोंडावर फेकून मारेल ते दीड हजार रुपये. अहो जन्मल्यानंतर पोटातच तिचा तुम्ही गळा घोटण्याचा प्रयत्न करताय, तिला जन्म कशामुळे घेऊ दिला जात नाही? हुंडा आहे ह्या समाजातील, कुठेतरी आमच्या मुली प्रेम प्रकरण झालं तर इज्जत जाईल, असे खूप सारे हजारो कारण मुलींच्या संदर्भामध्ये आहेत. आणि तुम्ही महिला बाल विकास मंत्री म्हणून कुठेतरी इनिशिएटिव्ह घेणं गरजेचं आहे ना, की ही पंधरा बालके आज कोवळी कोवळी बालके दिवस रात्र त्या ठिकाणी चोवीस तास वेठबिगार म्हणून काम करतायत. आजही आपण त्या मुलींच्या सुरक्षेच्या संदर्भात तुम्ही बोलला त्या दृष्टीने आपण कोणतीही खात्री देऊ शकत नाही की त्यांच्यासोबत काय घडलं आणि काय नाही. आपल्या घरातल्या मुलीच्या सुरक्षेच्या संदर्भात आज पालक खूप गंभीर असतात की आपल्या मुलीसोबत कधी काय घटना होईल, असं सुरक्षित वातावरण समाजामध्ये नाही. हे तर लेकरं कुठले, कोणत्या जिल्ह्यातले, कोणत्या ठिकाणी येऊन बसलेत, त्यांना हेही माहित नाही की आपण कोणत्या दिशेने जातोय, समोर कोणतं गाव आहे. तर अशी निरागस बालक या ठिकाणी त्यांच्यासोबत काय घडलं असेल, ज्यावेळेस ते खुलं होऊन बोलतील, ज्यावेळेस आमच्यावर त्यांना विश्वास येईल त्यावेळेसच ते सगळं सांगू शकतील. तर अशा सगळ्या घटना घडत असताना आमचं सरकार, आमच्या राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन दोन उपमुख्यमंत्री, महिला बाल विकास मंत्री काहीही कामाचे नाहीत असं मला या ठिकाणी वाटतंय. कारण आमच्या बालकाचं, आपण म्हणतात ना, बालक हे राष्ट्राचं भविष्य आहे. जर हे तुम्ही भविष्यच आज खराब करत असाल तर काय तुमच्या एवढ्या मोठ्या यंत्रणेचा आणि सरकारचा?
नाही नाही, कसं आहे तत्वशील, आम्हाला जाहिराती कराव्या लागतात मोठमोठ्या, काय की वेगवेगळ्या योजना कशा आहेत वगैरे, त्याच्यातून आपल्याला वेळ मिळेल तेव्हा मिळेल. आता योगायोगाने बघा, आदिती तटकरे ज्या पक्षाच्या आहेत त्या पक्षाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष जसं मी म्हटलं, ते अजित पवार हे तुमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, बरोबर?
बरोबर.
मग आता ह्या पालकमंत्र्यांनी अतिशय म्हणजे बीडचा विकास किती झपाट्याने करायचा, यांनी खूप डीपीसीच्या याच्यातून खूप मोठमोठे निर्णय घेतलेले, जाहीर केलेले आहे. विमानतळ आणू, नंतर ते टाटा इन्क्युबेशन सेंटर सुरू करू, अमुक करू तमुक करू, हे सगळं केलेलं आहे. पण ज्या धनदांडग्या म्हणजे ज्यांच्याकडे काळा पैसा आहे असे मग ते कोणत्याही क्षेत्रातले, कोणत्याही जाती धर्मातले कुणी असो, आणि ज्यांचे पोलिसांशी लागे बांधे आहे ते सगळे लोक हे उद्योग सुचतात कसे की जे निरागस बालक आहे त्यांना आपल्या घरी गुलाम म्हणून ठेवायचं, त्यांना विकत घ्यायचं, आई वडिलांशी भेटू द्यायचं नाही, आई वडिलांच्या हातामध्ये काहीतरी रक्कम ठेवायची, स्वतः मस्त म्हणजे चार वाजता जर ते गोठा साफ करणे वगैरे हे काम करून घ्यायचे. आणि मला भीती अशी आहे बरं का, हे दुसरी, की म्हणजे असं असू नये खरं तर, म्हणजे ह्या मुलांकडून साला कोणी म्हणजे जसं तुम्ही पण ती भीती व्यक्त केली ह्युमन ट्रॅफिकिंग, या मुलांकडून काही चोऱ्या करून घेणं काय किंवा काही नशिल्या पदार्थांची ने आण करणं, असे प्रकार maharashtraत घडतात, सगळीकडे घडतात. तुम्ही आता मध्य प्रदेश, छत्तीसगड, इकडचे तिकडचे काही उदाहरणं सांगितले की ते सुद्धा असे प्रकार अघोरी प्रकार होऊ शकतात काय. आणि हे अजून तुमच्या बोलण्यातून काय आलेलं नाही किंवा पोलीस रेकॉर्ड नाही.
बरोबर आहे.
आता ज्या वेळेला नगरच्या बालहक्क त्या कार्यकर्त्यांनी या मुलांना, त्या दोन मुलांना घेऊन ते इकडं आले, तर त्यावेळेला तुम्ही जसं वर्णन केलं टास्क फोर्स म्हणजे कामगार सहाय्यक कामगार आयुक्त असेल किंवा पोलीस अधीक्षक असेल, त्यांनी ते नाही म्हणाल, त्यांनी ते केलं. म्हणजे प्रत्येक ऑफिसमधले दोन दोन प्रतिनिधी घेऊन ती सगळं टास्क फोर्स तयार त्यांनी तयार केला. त्या दोन मुलांना घेऊन हे गेवराई त्या कुठला तांडा आहे तिथं आले ते आष्टी तालुक्यामध्ये, आणि मग त्यांना लक्षात आलं की हे तांड्यातले मुलं, हे प्लस नगरला सापडलेले हे मुलं आपण तर इथं घेऊन आलेलो आहे, पण ही पोलीस ठाण्याची हद्द जी ती नगर जिल्हा नाहीये काय.
हम्म.
ही बीड जिल्ह्यातलं आहे अंभोरा.
बरोबर आहे. हो.
काय मग त्यांनी काय केलं, म्हणजे आपली व्यवस्थित सिस्टीम पण म्हणजे चांगलं काम करतात, पण कधी त्यांनी ताबडतोब ते एखाद्या वस्तू किंवा काय ताब्यात आलेलं असं ते मुलांना तिथं त्या आवारात सोडून दिलं आणि एक साधा कागद घेतला कोरा, त्या कोऱ्या कागदावर लिहिलं त्यांनी, असे असे मुलं आले होते, ते सापडले, ते नगरला, मग आम्ही इकडं आलो होतो वगैरे, आता याच्या पुढची कारवाई तुम्ही करा.
हो. हम्म.
ते कागदाचं चिठोरं त्यांनी तिथं ठेवलं आणि ते तिथून निघून गेले ते. काय खरं तर प्रत्यक्षात हद्दीचा विचार न करता पोलीस यंत्रणांनी वागलं पाहिजे.
हो ना.
नगरच्या पोलीस खात्याचे लोक होते, तुमचे बाल हक्क ते समितीचे काही सभासद होते, काही एन जी ओ होत्या, यांनी हद्दीचा काय विचार करायचा एवढा? मग त्या कोण ऍडव्होकेट आशा येवले वगैरे हे को, कोण जे आहेत त्यांनी सुरुवातीला काम चांगलं केलं आणि नंतर एकदम हात झटकून ते निघून जाणं.
हा. हम्म.
त्याच्यामुळं बघा की बारा ते बावीस म्हणजे आज बावीस तारीख आहे, आज जी दैनिकांमध्ये बातमी प्रकाशित झालेली आहे की एकमेकावर ढकललं जात आहे. काय मग जर एखादा चांगला पोलीस अधिकारी आंबोऱ्याचा तो काम करतोय आणि तो एकटा पडला बिचारा, त्याच्याकडे एक कागद आला, ते मुलं आले, काय आता हे करायचं काय, पुढे न्यायचं कसं?
हा. बरोबर आहे.
मग हे का होतंय हे असं? कारण की आबाळ फाटलेलं आहे, ठिगळ कुठं कुठं लावायचं. मग मोठे हे जे महान नेते जे आहेत काय एकदम त्यांचे तुम्ही ते भाषण आहे का सोशल म्हणजे त्यांचे इव्हेंट्स जे होतात इव्हेंट्स काय ते इव्हेंट्समध्ये ते जे काय बोलतात गोरगरिबाचं कल्याण, तळागाळातल्या माणसासाठी फुले शाहू आंबेडकरांचा विचार किंवा पंडित दीनदयाल उपाध्याय यांचा विचार, अंत्योदय योजना, हे सगळं जे बोलतात काय, तर त्यांना ते जर असे कुठेतरी शेण खात असतील मग आपण कशाला काळजी घ्यायची?
बरोबर आहे.
काय माणुसकीचा ठेका काय आपणच घेतलेला आहे का? असं करून ते सगळ्यांनी हात झटकायचे. जीव कोणाचा जातोय? ह्या लहानग्यांचा जातोय. जीव कोणाचा जातोय?
बरोबर आहे.
त्या लहानग्यांचे जे आई वडील जे आहेत त्यांना पोटाला अन्न मिळावं म्हणून त्यांना तडफडत maharashtra त फिरावं लागतं, स्थलांतरित करावं लागतं. प्रश्न त्यांचा आहे. आता ही मानवी तस्करी आहे, याच्यामध्ये कोणते कायदे लागू होतील का फक्त बालमजुरी तुम्ही करून घेतली म्हणजे आपले अदखल पात्र गुन्हा समज देऊन सोडून देण्यात आले असं होणार आहे की याच्या अजून कुणी खोलात जाणार आहे? प्रश्न हा आहे आणि तो गेल्या अनेक वर्षांपासून maharashtraला सतावतो, हेच खरं आहे. तर तत्वशील आता आपल्याकडं अतिशय अगदी दोन मिनिट आहेत, त्या दोन मिनिटांमध्ये तुम्ही सांगा की तुम्हाला काय वाटतं आणि तुम्ही काय करणार आहात स्वतः.
यामध्ये मला असं वाटतं की हे सरळ सरळ मानवी तस्करी, वेठबिगारी आणि बालकामगार असे तीनही कलम याच्यामध्ये लागणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर या मुलांच्या पुनर्वसनासाठी पण इथून पुढं जोपर्यंत ते शाळेत जात नाहीत रेग्युलर मुलासारखं तोपर्यंत या केसचा आम्ही फॉलोअप घेणार आहोत. आणि ह्युमन ट्रॅफिकिंग, वेठबिगारी आणि चाइल्ड मजुरी हे तिन्ही गुन्ह्यांचे कलम लागेपर्यंत शांत बसणार नाहीत. या मुलांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यानंतर जे कोर्टामध्ये पण याचा आम्ही फॉलोअप घेणार आणि मुलांच्या पुनर्वसनासाठी जे शासनाची मदत आहे, जो कायदा आहे आपला वेठबिगारी कायदा, त्यानुसार त्यांना जोपर्यंत त्यांचं पुनर्होत वसन होत नाही तोपर्यंत त्याचा फॉलोअप घेणार. त्याच्यासाठी भले एक वर्ष लागू, दोन वर्ष लागू किंवा तीन वर्ष लागू. तर ही आमची स्ट्रॅटर्जी आहे. या मुलांना न्याय मिळवून देणं हीच आमची खरी म्हणजे बाल हक्क चळवळ आहे. कारण बाल हक्क चळवळीचे काम करणं म्हणजेच मुलांना न्याय मिळवून देणं ही आमची स्ट्रॅटर्जी ठरलेली आहे. त्यामुळे जोपर्यंत या मुलांना न्याय मिळत नाही आणि जे गुन्हेगार आहेत ते तुरुंगात जात नाहीत तोपर्यंत या केसचा फॉलोअप चालूच राहील.
चला, धन्यवाद. आणि तुम्ही जे काही तळमळीने जे काही काम करताय मानवी कल्याणाच्या दृष्टीने, बाल हक्कांच्या संदर्भात, तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळो आणि या प्रकरणाची गांभीर्याने दखल प्रशासन आणि राज्यकर्ते घेतील आणि ही मानवी तस्करी आहे जी आहे ती थांबवली जाईल अशी आपण अपेक्षा करूया. धन्यवाद.
Thank you.